हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्ची खाली करा. कोण म्हणतं देणार नाही.
एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. आजपासून एस टी कर्मचारी संघटनेनं राज्यभर बेमुदत आंदोलन पुकारलंय. आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागू करण्याआधी मान्य करा, असा इशारा देत एस टी कर्मचारी संघटनेनं आजपासून बेमुदत संप पुकारलाय. ऐन गणेशोत्सव काळात लालपरीला ब्रेक लागला असल्यानं आता सर्वसामान्यांचे हाल होत असून प्रवाशांना खाजगी वाहनांचा आश्रय घेण्याची वेळ आली आहे. पिंपळगाव बसवंत आगारातील सर्व अधिकारी कर्मचारी या धरणे आंदोलनात सहभागी झाले असून पिंपळगाव आगारातील गाड्या महामार्गावर धावणार नसल्याची माहिती यावेळी देण्यात आली. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळायला पाहिजे. प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक, वेतनाच्या दराचा फरक, तसेच चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींमधील शिल्लक रकमेचे वाटप, तसेच नुकत्याच मूळ वेतनात जाहीर केलेल्या पाच हजार, चार हजार, दोन हजार पाचशे ऐवजी सरसकट पाच हजार मिळावेत, यांसह विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी हा बेमुदत संप पुकारलाय. Baswant N H three Digital, Pimpalgaon.